नमस्कार मित्रांनो, BREAKINGNEWS तुमच्यासाठी थोडक्यात सांगतोय, महत्त्वाचं आहे, मार्केटमध्ये काम करताय नक्की बघा. पाचशे पर्सेंट टेरिफ भारतावरती लादण्याचा प्रयत्न हा होतोय अमेरिकेकडनं. त्यांच्या संसदेमध्ये बाय पार्टिशन बिल सादर झालं आहे, त्याला TRUMPने समर्थन दिलं आहे. TRUMP आधीच भारताला कैचीत पकडण्याचा प्रयत्न करतोय. आधीच ऑलरेडी आपल्यावरती पन्नास टक्के टेरिफ लादलं होतं, त्यातलं पंचवीस टक्के फक्त आपण रशियाकडनं तेल घेतो यासाठी होतं. आता त्याला वाढवून पाचशे पर्सेंट करण्याचा यू एसचा डाव आहे. याच्यामुळे रिटेल ट्रेडर मरतोय आणि मोठमोठे प्लेयर्स जे होते, बिग प्लेयर्स, स्मार्ट मनीवाले, त्यांनी ताबडतोब सेलिंग करून प्रॉफिट बुकिंग करायला सुरुवात केली आहे. म्हणून मार्केट एवढं पडतं आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताने काय केलं पाहिजे? जर समजा यू एसमध्ये हे बिल पास झालं, काँग्रेसने पास केलं, तर शंभर डॉलरचं CrudeOil आपल्याला सहाशे डॉलरला जाईल. सगळ्यात मोठ्या जे देश आहेत, म्हणजे सगळ्यात मोठे कन्झम्पशन करणारे CrudeOil विकत घेणारे रशियाकडून दोनच देश आहेत. पहिला आहे China, दुसरा आहे भारत, त्यानंतर टर्की, काही आफ्रिकन कंट्रीज आणि काही इंडियन कंट्रीज. तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा, भारताने याच्यावरती काय केलं पाहिजे, काय निर्णय घेतला पाहिजे. अशाच जिओ पॉलिटिकल मार्केटशी संबंधित डेली अपडेटसाठी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.